प्रेक्षकांनो, आज pinkicha vijay aso त्यांनी छान दाखवलंय खूप दिवसांनी, कारण आज सगळ्यात जास्त युवराजचं काम आहे. युवराज पिंकीला म्हणत असतो, तुम्ही माझ्यावर प्रेम करताना प्रेमाची हिंमत मी दिली म्हणताना मग का नाही सांगितलं तुम्ही मला? त्या दोघींनी तुम्हाला उन्हात उभं केलं, डॉल्ब्याच्या सांगायची वाट कशाला बघितलं? तर आता पिंकी म्हणते, धनी सॉरी, मी तुम्हाला सांगणार होते, पण युवराज म्हणतो, मग तो साप कसं काय आला तुमच्या समोर? पिंकी म्हणते, धनी आपण असं कसं म्हणू शकतो ना की तो साप मला चावायला आला. युवराज म्हणतो, मग हे सगळं बोलताना तुम्ही खाली का नजर केली आहे? माझ्या नजरेत नजर घालून बोला ना. अहो ह्या सगळ्या लोकांना कशासाठी पाठीशी घालताय तुम्ही? का मला काही कळत नाहीये. अहो मला समजतच नाही तुम्ही हे सगळं कशासाठी सहन करता. पिंकी म्हणते, अहो धनी हे बघा, आई आहे सासूबाई माझ्यासाठी, हे माझं प्रायश्चित आहे म्हणून मी करते. आईला कोणी धोका देतं का? अहो माझ्याकडून झाली आहे चूक, मला करायचं आहे प्रायश्चित, नाही तर मला आयुष्यभर त्रास होईल या गोष्टीचं. युवराज म्हणतो, काय लावलंय प्रायश्चित प्रायश्चित, असा कोणता गुन्हा केला तुम्ही? त्यांना वाचवायचाच प्रयत्न केला ना तुम्ही, त्यांचा घटस्फोट होऊ नये म्हणूनच केलं. पिंकी म्हणते, शांत व्हा धनी, मी तुम्हाला सांगते मी हे सगळं कशासाठी करते ते. मी हे सगळं माझ्या वडिलांच्या प्रतिष्ठेसाठी करते. धनी, माझ्या पप्पांनी मला शिकवलंय की संसार कधीही मोडू द्यायचा नाही आणि त्यातनं आमच्या घाटवाडीची लोक विनाकारण बदनाम आहे. म्हणूनच मला समाजाला आणि सासूबाईंना दाखवून द्यायचंय की घाटवाडीची पोर कधीच घर तोडत नाही, ती एकत्र घट्ट बांधून ठेवते घर. युवराज म्हणतो, हे बघा, हे तुम्ही जे काही बोलताय ना ते आमच्या डोक्याच्या वरच आहे, पण हे तुम्ही किती दिवस सहन करणार आहे ते सांगा आधी. पिंकी म्हणते, धनी तुम्ही नका काळजी करू, बापूसाहेब आले ना की त्या सुरेखाबाईचा निकाल लावतेच मी. युवराज म्हणतो, तुमच्यात ना फार संयम आहे, पण माझा संयम सुटलाय आता. आमच्या डोक्याचा भडका उडायच्या आत हे लोक थांबले नाही ना तर आम्ही काय करू ना सांगता येणार नाही. पिंकी म्हणते, धनी मला भूक लागली आहे ना. युवराज आता तिला प्रेमाने भरवत असतो. पिंकी उगाचच गंमत करते त्याची. अहो युवराज धोंडे पाटील, तुम्हाला माहितीये का माझ्या धनीच्या हाताला लई बेस्ट चव आहे, त्यांच्या हातचा सूप प्यायल्यावर एकदम ताकद भरून आली आहे माझी. धनी तुम्ही ना माझी स्ट्रेंथ ऑफ पिलर आहात. धनी तुम्हाला सांगू, मला ना तुम्ही दिसलात तिथे, म्हणजे उन्हाख्याच्या तडाख्यानं मला ग्लानी आली होती ना, मग मला असा भास झाला की तुम्ही छत्री खाली मला घेऊन उभा आहात, आपण दोघं जण एकाच पायावर उभे आहात, म्हणजे माझ्यासाठी तुम्ही एका पायावर उभे होता. तुम्हाला बघून माझं दुःख यातना कुठल्या कुठे पळून गेल्या होत्या बघा. युवराज म्हणतो, मी असतो ना तिथे तर अशी वेळच नसती येऊ दिली, तुम्हाला आमच्या कवेत घेतलं असतं आणि मीच स्वतः एका पायावर उभं राहिलो असतो. आता तो प्रेमाने पिंकीला भरवतोय. इकडे आता सकाळ झाली आहे, सुरेखा आणि सुशीला पुन्हा आवाज करायला लागल्यात, ए पिंके. इकडे ही सुशीलाबाई म्हणते, ए घाटवाडीची पोरगी. <laughs> प्रेक्षकांनो, हे खरंच त्यांनी आती दाखवलंय, हे थांबवायला पाहिजे त्यांनी. असो आता पिंकी येते घाईघाईमध्ये, आले आले. आता लगेच सुरेखाबाई म्हणते, ए पिंके हे माझे कपडे हे धुवून ठेवायचे लवकर मशीनमध्ये. आता लगेच सुशीला म्हणते, अ गाठवाडीच्या पोरी, एवढ्या वेळची मी कोकलती आहे, कोणाला हाक मारतीये मी, ए चल ते कपाट ठेवलेलं आहे वर ते साफ कर. आता पिंकीची धूम होत असते तेव्हा छबी म्हणते, काय चाललंय पिंकी, तू काय एकटी काम करणार आहे काय सगळं, थांब जरा. इकडे सुशीला बोलवत असते पिंकीला, तिकडे सुरेखा उगाचच बावळं करत असतात. मग छबी या दोघींना झापते, आई तुझं खूप जे काही चाललंय ना ते थांबव आता. काय ग आई, तुला तरी जमतील का ग ही सगळी कामं एकटीला, उगाच छळायचं म्हणून छळू लागल्या का ग तिला. लगेच सुशीलाबाई म्हणतात, अय छबे मध्ये मध्ये चोंबडेपणा करू नको हा, आणि तिचं ती बघून घेईल ना, तू कशाला उगाचच मध्ये मध्ये करतीये. ए चल ग चल पटदिशी ते कपाट साफ करून घे लवकर आणि आधी कपाट कळलं ना. सुरेखा म्हणते ए पिंके माझे कपडे मला अर्धा तासात धुवून पाहिजे आणि वॉशिंग मशीन मध्ये धुवू नको, हाताने धुई, मला हाताने धुतलेलेच कपडे लागतात बरं का. पिंकी म्हणत असते सुरेखा मावशी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, अर्ध्या तासात तुमचे कपडे धुवून वाळत घातलेले दिसतील बघा, आणि धुते मी वॉशिंग पावडरमध्ये भिजत घालावं लागतील ना अजून. एकतर आधीच बिचाऱ्या पिंकीचं पाय दुखत असतो, काल ती एका पायावर उभी असते म्हणून. छबी म्हणते पिंकी ते कपडे ठेव बरं खाली आधी. मग निरी म्हणते दिदे मी धुते कपडे, तू राहू दे. मग छबी म्हणते हे बघ निरी तू नको धु कपडे, मी धुते कपडे, तू चहा नाश्त्याचं बघ. प्रेक्षकांनो पिंकीला पण कळतंय की त्या दोघी जणी हे सगळं मुद्दाम करताय, पण ती कशाला सहन करते माहित नाही. तो युवराज चांगला म्हणतोय आपण वेगळं राहू पण ऐकतच नाही. असो तर आता सत्या म्हणतो हे सगळं युवराजला कळलं ना तर काही खैर नाही या सगळ्यांची. डॉल्बी म्हणतो आता जर का त्यांनी आणखी त्रास दिला ना पिंकी वहिनीला तर आता आपण पण विरोध करायचा त्यांना. प्रेक्षकांनो आता इथून पुढचा सगळा सीन अजिबात स्किप करू नका. पिंकी झाडू सगळं ते काय काय घेऊन येते साफसफाई करायला कपाटाची आणि मग सासूबाईला म्हणते सासूबाई हे बघा मी एकदम मोहिमेसाठी सज्ज झाली आहे साफसफाईच्या, सांगा काय करायचंय. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात काय करायचं काय काय करायचंय, चल ते कपाट आहे तिथे ते सगळं साफ करायचंय, पटदिशी साफ करून टाक सगळं, चटचट करून टाक सगळं. बरं आता ती पिंकी साफसफाई करायला लागते तेव्हा त्या कपाटावर खूप धूळ आहे असं दाखवलंय त्यांनी. आता कपाटावर धूळ होती का रुमालावरती <laughs> कळलं मला. तर आता या सुशीलाबाई लगेच म्हणतात ए ए ए काय करते तू, अगं त्रास होतोय ना मला, तो धुरळा सगळं माझ्या तोंडावर येऊ लागला ना, ते कपाट पुढे ने माय, इथे कशाला ते झटकतीये. पिंकी म्हणते आहो सासूबाई ते कपाट किती जड आहे, मला कसं उचलेल एवढं वजं. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात का नाही उचलणार, एरी तर मोठ्या डिंग्या मारते ना मी, याव करते त्याव करते, उचल मग आता कपाट. लगेच तिकडनं सुरेखा येते आणि म्हणते ए पिंके माझे कपडे धुणं झाले का. आता ती पिंकी लंगडत लंगडत पुन्हा सुरेखाबाईकडे चालली आणि म्हणते आओ सुरेखा मावशी धुते ना अर्ध्या तासात तुमचे कपडे. सुशीलाबाई म्हणतात ए घाटवाडीच्या पोरी तुला सांगितलं ना मी आधी कपाट साफ करायचं. आता लगेच पिंकी म्हणते आओ पण सासूबाई ते कपाट जड आहे ना. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात मग का ते मी उचलायचं काय कपाट, आहे ना तुझे लाडके दीर, येरी तर मोठे कोड कौतुक करत असता ना तुझं, बरं होता काय तुला काय काय करता, थांब थांब मीच आवाज देते सत्याला आणि डॉल्बीला. हे सत्या ए डॉल्ब्या कुठे गेले तुम्ही. आता ते थोडे उशिरा येतात, लगेच सुशीलाबाई चिडतात गेले का काय घराच्या बाहेर, अय सत्या ए डॉल्ब्या. डॉल्बी म्हणतो एवढं जड कपाट. सुशीलाबाई म्हणतात हा हलवा ते इकून तिकडं, तुमच्या वहिनीला मदत करा. आता डॉल्बी लगेच तयार होतो आणि सत्या सुद्धा. आता ते कपाट सरकवत सरकवत त्यांनी थोडंसं साईडला घेतलंय. लगेच सुशीलाबाई म्हणतात इथे नका घेऊ, कारण ती सुरेखा तिला खुणवते सुशीलाला, अशी कोपऱ्यात घे म्हणून ते कपाट. आता असं कोणी जिन्याच्या कोपऱ्यावर कपाट घेतं का प्रेक्षकांनो, थोडासा सेन्स आहे ना. पुन्हा एकदा पिंकी ते झटकायला लागते तर लगेच ही सुशीला म्हणते ए मला धुळीचा त्रास होतोय ना, काही आकलाय का नाही तुम्हाला, जा तिकडे कोपऱ्यावर नेऊन ठेवा. आता संग्राम पण तिथे उभं राहून नुसती मजा बघतोय आणि आता मुद्दाम त्या कपाटाला सरकवायला लावलंय. सरकवत सरकवत ते कपाट अक्षरशः त्या पायरीच्या कोपऱ्यावर आणलंय त्यांनी आणि पिंकी खालच्या पायरीवर उभं राहून आता ते कपाट साफ करणार. आता इथे ना प्रेक्षकांनो त्या कपाटाचा एक पाय लंगडा केलाय त्यांनी, म्हणजे ते कपाट साफ करता करता पिंकीच्या अंगावर आदळल आणि पिंकी जिन्याच्या खाली आदळल आणि ते कपाट पिंकीच्या अंगावर आदळल. <laughs> अरे बापरे किती मोठं बोलावं लागतं. एखादं लाईक करा प्रेक्षकांनो रिव्ह्यूला.
असो, तर आता सुरेखा आणि सुशीला दोघी एकमेकींकडे बघून हसायला लागतात आणि इथं संग्रामला आठवतं की रात्री त्याने त्या कपाटाचा पाय कसा लंगडा करून ठेवलाय, म्हणजे हे सगळं आपल्याला दाखवायला दाखवलंय त्यांनी. असो, तर आता संग्रामला मजा येत असते की पिंकीच्या अंगावर हे कपाट पडणार, पण युवराज असताना असं काही होईल का? पण आता बघा प्रेक्षकांनो काय मजा झाली आहे. युवराज आलाय बेडरूमच्या बाहेर, तो म्हणत असतात कारभारीन कुठे गेली कारभारीन? हां मी आंघोळीला गेलो लगेच बाहेर निसटल्या वाटतं. आता तो छबीला विचारतो कुठे गेली कारभारीन आमची? मग छबी म्हणते अरे ती कपाट साफ करायला गेली आहे वर. या आईचं आणि सुरेखा मावशीचं काय चाललंय ना ते काही कळत नाहीये. आता युवराज म्हणतो कपाट कुठे साफ करताय? तेव्हा छबी म्हणते वरच आहे ती, तू बस इथे चहा पिऊन घे तोपर्यंत. अगं निरी याला चहा दे बरं. आता युवराज तिथेच चहा प्यायला बसलाय. पिंकीला त्या तिथे कपाट म्हणजे डॉल्बीने आणि सत्याने कपाट बघा तिथे जिन्याजवळ ठेवलंय प्रेक्षकांनो, आणि पिंकी आता खाली उभं राहून साफ करणार आहे. युवराजला जरा डाऊट येतच असतो काहीतरी भानगड असेल. आता डॉल्बी म्हणतो चला वहिनी आम्ही तुम्हाला साफ करू लागतो म्हणजे पटकन होऊन जाईल तुमचं काम. लगेच सुशीलाबाई म्हणतात का रे आता काही काम धंदे नाही का तुला, एवढंच काम शिल्लक राहिलंय का, केली ना मदत आता पुष्कळ झाली, चल जाय आता खाली. आता ही हा डॉल्बी म्हणतो अगं आई पण वहिनीला मदत केली तर काय बिघडतं, लवकर होईल ना काम त्यांचं. पण लगेच सुशीलाबाई म्हणतात सांगितलं ना जा म्हणून. पिंकी त्याला खुणवते जा तुम्ही डॉल्बी भाऊजी. आता डॉल्बी आणि सत्या दोघं जण वरून बोलत बोलतच येत असतात. अरे एवढं जड कपाट कोणी उचलायला लावतं का, काही चाललेलं आहे आईचं. सत्या म्हणतो हो ना, आणि ते साफ कशाला करायचंय आईला. युवराज म्हणतो काय झालं रे सत्या, काय झालं डॉल्ब्या? मग आता हे दोघंही जण सांगतात की वहिनीला वरती कपाट साफ करायला लावताय. आता सुशीला आणि सुरेखा दोघी जणी पाळत ठेवून आहेत कधी पिंकीच्या अंगावर कपाट पडतंय ते. आता खूप वेळ पिंकी साफसफाई करत असते आणि तिच्या लक्षात येतं की कपाट आता डुकडुक करायला लागलाय आणि अचानक त्या कपाटाचा पाय एकदम तुटतो आणि पिंकी ते कपाट दोन्ही हाताने धरते आणि जोरात ओरडते धनी. <laughs> ती खूप विचित्र ओरडते धनी. असो, तर आता युवराज ऐकतो धनी आवाज आणि पटकन आता इतका जोरात पळत येतात हे सगळेजण की विचारूच नका. आणि हा सीन त्यांनी जबरदस्त दाखवलाय प्रेक्षकांना. मला मजा येते हा pinkicha vijay पाहायला, म्हणजे ती मालिका कशी असली ना तरी मला आवडते ती मालिका, काय असेल तर असो. आता युवराजने पटकन ते कपाट धरलंय एका हाताने आणि एका हाताने एका हाताने पिंकीला धरलंय. मग मागून डॉल्बी आणि सत्या पिंकीला धरतात आणि मग युवराज ते कपाट दोन्ही हाताने मागे सरकवतो आणि हे सगळं बघायला फार जबरदस्त वाटलंय. आणि मग युवराज असा झापतो ना प्रेक्षकांनो त्या सुरेखाला की मजाच येते. पण तरी सुद्धा सुरेखा आणि सुशीला काही सुधरत नाही. आता लगेच या संग्राम खुणवतो सुरेखाला की झालं हे पण प्लॅन फ्लॉप झालं. डॉल्बी म्हणतो अरे असं कसं कपाट पडलं हे, ते तर बरोबर लावलं होतं आपण इथे. आता युवराज त्या लंगडा झालेल्या कपाटाचा तो पाय घेतो हातात आणि म्हणतो मला कळलंय नाही हे कसं काय पडलं कपाट. सुरेखा लगेच म्हणते काय कामचुकार बाई आहे बाई ही. आता युवराज म्हणतो कामचुकार म्हणायला काय पैसे ठेवून ठेवलेली बाई नाहीये ती कामाला, या धोंडे पाटील घराण्यातली एकमेव कर्तबगार सून आहे ती. घरात ना सून काही कामाला नसती, सुनेवर हक्क दाखवायचा आहे ना तर आधी त्या सुनेचा मानपान करायला शिका. आता बघतोच मी कोण काम सांगतंय माझ्या कारभारणीला. आता संग्राम म्हणतो ए युवराज. आता युवराज म्हणतो ए तू गप्पा बैस रे, काय एवढं मजबूत कपाट होतं हे, याचा पाय तुटलाच कसा?
आणि
लगेच सुरेखा म्हणते मला काय माहिती. आता युवराज म्हणतो मला माहिती आहे ना, पण कशासाठी तुटलं, का तुटलं, न समजण्या इतपत काय येडा वाटलो काय मी? आता लगेच सुशीलाबाई साळसूद सारखे आपल्या तिथे आल्या आणि म्हणतात काय झालं, कसला गोंधळ आहे, कसला आवाज चाललाय? सुरेखा म्हणते घे घे, तुझी आई आली ना, तिनेच सांगितलं होतं कपाट साफ करायला. आता युवराज म्हणतो मला सगळं माहिती आहे, कोण किती पाण्यात आहे आणि कोण किती नाही, सगळ्यांना कळ कोणाच्या मनात काय चाललंय ते. एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या बायकोला आता यापुढे एकही काम सांगायचं नाही. आणि सुशीलाबाई अशा रागाने बघताय आता युवराजकडे. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. प्रेक्षकांनो, पुढे आता आपण बघणार आहोत की ही सुरेखा सुशीलाबाईला सांगते की तू तिला त्या खाईच्या रस्त्याने पाठव आणि तिला सांग व्रत करायला. म्हणजे आता सुशीलाबाई पिंकीला एक व्रत करायला सांगतात, तिच्या खोलीत जाऊन तिला सांगताय की हे बघ, तू हे व्रत करायचं म्हणजे तुला लवकर बाळ होईल आणि मी पण समजेल की तू माझ्या बाजूची आहे म्हणून मी सांगितलेलं व्रत केलं तर. म्हणजे आता ही पिंकी ते व्रत करायला जाते आणि हे त्या पिंकीला पुन्हा त्या दरीतून खाली ढकलता का काय कोणास ठाऊक, का पुन्हा पिंकी बदलता, <laughs> काय दाखवतील काही सांगता येत नाही प्रेक्षकांनो. असो, पण आजचा रिव्ह्यू हा असा होता. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.